श्री स्वामी समर्थ. या सर्वांनी आपल्या लाईव्ह वरती.
शून्य आता थेट 4 0 8 0 26 7 थेट 8 0 1 थेट 30 1 0 1 थेट 32 रात्री 0 8 0 35 थेट 0 7 थेट 38 39 40 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
3 36
चला सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बघू आज कोण येतं कोण नाही तर लाईव्ह वरती. सर्वांनी या पटापट पटापट.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
आंखों में आंखों में मन में तू बाहें तरसती है, अफसर ही चाहत है वो.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट. Sharing where is feel like for the yes me.
2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
काय म्हणतात मित्रांनो, पटापट पटापट कमेंट करा. Good morning. मस्त उभं राहिलो मी सूर्यदेवाचं दर्शन घेण्यासाठी. अबे तो पूर्ण ऊन डोळ्यावरच आहे. जाऊ नका. फुल वॉचिंग के साथ लाइक करो लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई, कमेंट करो. 0 0 0 0.
2 3 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा. More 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 pick off.
तीन 26 आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा भाऊ लाईव्हला. फुल वॉच के साथ लाइव देखो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई और कमेंट करो अच्छी अच्छी. सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो. हा, 8, 7:55, 7:55 झाले.
आघ लाईक चॅट पर्याय ने शे ग आ थेट 15 आता पाहत आहेत, एक लाईक.
एक लाईक झालेली आहे. 15 लोक आहे शिशीवरती. सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या भावांनो. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
4 मी 11 आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट करून घ्या लाईव्हला.
4 11 आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा.
आघाड ला चॅट पर्याय बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
ने शे कॅ माय कॅमे रीट ग्रीन आणि थेट 5 आता पाहत आहेत, दोन लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
थेट स आ रि कॅ म कॅ शे चॅट पर बॉट चॅट बॉट चॅट निवडले आहे टॉप निवडलं यूट्यूब चॅट श ला आघाड 5 आता पाहत आहेत, दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करा. पाच लोक आहे शिशीवरती, तीन लोकांनी लाईक करून घ्या पटापट. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
5 5 आता पाहत आहेत, दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आली गाडी, आता टेन्शन नाही.
6 23 आता पाहत आहेत 2 लाईक.
सर्वांनी पटापट लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. शिशीवरच्या लोकांनी खाली उतरा, कमेंट करा. Pizza pizza burger. यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक. ओ यार.
21 आता पाहत आहेत 3 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. 23 लोक आहे, पटापट लाईक करून घ्या भावांनो प्लीज. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा फास्ट फास्ट. मैं यार मैं रहू.
7 6 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा रे भावांनो. 6 लोक आहे शिशीवरती. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
7 6 आता पाहत आहेत 3 लाईक. आग ला चॅट शे कॅ कॅ ग आ थेट 8 आता पाहत आहेत 3 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, कमेंट करा.
आघाड लाईक श चॅट प शे कॅम माय कॅमेरा सुरू कर. पुढील कॅमेरा माय कॅम र श आण थेट 8 8 आता पाहत आहेत 4 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पटापट पटापट कमेंट करा. कसे आहात सर्व मित्रमंडळी?
8 मिनिट 7 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
8 थेट आ र कॅ प श ने श पुढील कॅ मागील कॅ माय कॅमे श आणखी सब थेट 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
नऊ थेट श रि कॅ म म श चॅट पर बॉट चॅट फी बॉट चॅट निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय बटन सूची श लाईक आघाड दोन आता पाहत आहेत चार लाईक. थेट 9 मिनिटे एक आता पाहत आहेत चार लाईक आघाड लाईक श चॅट प ने शे म म कॅ रि श आ थेट न एक आ लाईक श बीस्ट के अंडरस्कोर ही GM दादा बटन.
नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुड मॉर्निंग दादा. बिस्टेके, कशा आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कशा आहात? बरी आहे तर तुमची तब्येत?
हे बीस्ट के अंडरस्कोर यांनी हॅलो म्हटले बटन.
का तुमचा व्हिडिओ चालत काय बनवतच नाही का सध्या?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
हे शर्यत update good morning button.
Good morning भाऊ.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
पाहुणे राम राम. तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
बी हे बीस्ट के अंडरस्कोर हा भाई आपकी कैसे है तबियत बटन.
मैं ठीक हूँ भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें.
हे चॅट पर ने शे म म कॅ श आणि थेट पाच आता पाहत आहेत पाच लाईक.
सभी लोगों से गुजारिश करता हूँ, लाइक करो लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, स्क्रीन को डबल टच के. चलो भाई, हम खाते विक्स की गोली लो, इसकी दूर करो. आप भी खाइए हमारे साथ. विक्स की गोली लो, हिचकी दूर करो. यार तबीयत खराब थी. वो कौन सा है, वो विक्सन हेलर लाया था रात को. बहुत बहुत ज्यादा जाड़ा आवाज हो चुका है मेरा, पहाड़ा पहाड़ी आवाज सलमान जैसा. ए,
जाडा आवाज झाला यायचा.
हा मग अय.
12 0 आता पाहत आहेत पाच लाईक.
12 1 आता पाहत आहेत 5 लाईक. बा थेट आठ शे चा हे बीस्ट के अंडरस्कोर आभार आपकी कैसे है तबियत बटन.
मैं ठीक हूँ भाई.
शर्यत अपडेट गुड मॉर्निंग बीस्ट हे चॅट ने शे मा र आ स थेट बा 1 आता पाहत आहेत 5 लाईक. बा 1 आता पहा थेट स आणि श कॅम माय कॅमेरा बंद करा री शॉ आणखी थेट 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
2 आता पाहत आहेत 5 लाईक. 13 2 आता पाहत आहेत 5 लाईक. लाईव्ह चॅट श बीस्ट के अंडर हे बी श बी हे चॅट पर्याय bot chat fill bottom chat निवडले आहे. निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय बटन श हे बीस्ट के अंडरस्कोर आभार आपकी केस ला श चॅट ने श मायक्रो मागील कॅमेरा बटन मा कॅम श आ स थे ते 4 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
0 आता पाहत आहेत 5 लाईक. 14 0 थेट 14 मिनिटे 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
जल्दी जल्दी लाईक करो भाई लाईव्ह को.
14 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 14 0 थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.